रोज चालणे हे शरीराला फायदेशीर असते, परंतु फक्त चालण्यामुळे शरीराचे वजन कमी होते का? तर याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण घेणार आहोत. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्ते, मी कोमल पाटील, Swasthaanandam Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक नवीन व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा. चालणे शरीरासाठी अतिशय फायदेशीर आहे. चालण्यामुळे हृदयाची गती वाढते, त्यामुळे हृदयाची कार्यक्षमता सुधारते. त्याचप्रमाणे मोकळ्या हवेत फिरल्यामुळे फुफ्फुसांची कार्यक्षमता देखील सुधारते. स्नायू सक्रिय होतात, लवचिक होतात. त्याचप्रमाणे मनावरील ताण कमी व्हायला देखील मदत होते. तर असे असंख्य फायदे रोज चालण्यामुळे आपल्याला मिळतात. परंतु लवकर वजन कमी करण्यासाठी चालणे पुरेसे आहे का? तर नाही. त्यासोबत आपल्याला आपला आहार तसेच शरीराला ताकद देणारे व्यायाम जसे की सूर्यनमस्कार, योगासने, प्राणायाम यांचा देखील समावेश करणे तितकेच महत्त्वाचे आहे. कारण वजन वाढण्याची अनेक कारणे असू शकतात, जसे की हॉर्मोन्सचे असंतुलन, P C O D, P C O S, thyroid, वेगवेगळ्या प्रकारच्या व्याधी. त्यामुळे शरीराला योगासनांची, प्राणायामाची देखील तितकीच गरज आहे. किती चालणे योग्य आहे? तर कमीत कमी तीस मिनिटे किंवा आठ ते दहा हजार पावले चालणे योग्य आहे. परंतु चालण्यासोबत आपण आहार उत्तम ठेवायला हवा. आहारात आपण घरचे जेवायला हवे. बाहेरचे पॅकेट फूड्स, मैदा, साखरेचे पदार्थ हे पूर्ण बंद करायला हवे. तळलेले पदार्थ यापासून थोडे दिवस आपण दूर राहायला हवे. घरचे जेवण करा. सात ते आठच्या आधी रात्री जेवण करून घ्या. तसेच शरीराला ताकद देणारे व्यायाम जसे की सूर्यनमस्कार. सूर्यनमस्कार अतिशय शरीराला फायदेशीर असतात, त्यामुळे पोटावरची चरबी कमी व्हायला, पूर्ण शरीर छान टोन व्हायला मदत होते. तर नेमका सूर्यनमस्कार कसा करावा याविषयी संपूर्ण माहिती असणारा व्हिडिओ वरती आय बटनमध्ये आहे, नक्की जाऊन पहा. जर तुम्हाला सूर्यनमस्कार करणे शक्य होत नसेल तर तुम्ही खुर्चीवर बसून सूर्यनमस्कार देखील करू शकता. त्याचा देखील व्हिडिओ वरती आय बटनमध्ये आहे, नक्की जाऊन पहा. सूर्यनमस्कारामुळे पूर्ण शरीरावरची चरबी कमी व्हायला, शरीर टोन व्हायला मदत होते. त्यामुळे मेटाबॉलिझम आपला फास्ट होतो. पचनशक्ती जेवढी आपली लवकर वाढते तेवढं आपण वजन कमी व्हायला मदत होते. त्याचप्रमाणे प्राणायाम, कपालभातीसारखे प्राणायाम आपल्या शरीराला फ्री डिटॉक्स करतात. कळत नकळत वेगवेगळे टॉक्सिन्स आपण शरीराच्या आत घेत असतो, तर शरीराला फ्री डिटॉक्स करण्याचं सर्वात महत्त्वाचं काम प्राणायाम करत असतात. तर त्यात कपालभाती प्राणायाम आणि अनुलोम विलोम हे प्राणायाम अतिशय उपयुक्त आहेत. ते देखील कसे करावे त्यांचे देखील वरती लिंक आहे, नक्की जाऊन पहा. अशा पद्धतीने चालण्याला पूरक आपण आपला आहार, शरीराला ताकद देणारे व्यायाम जसे की सूर्यनमस्कार, सोपी योगासने जे आपण सहज करू शकतो. शरीर क्षमता ओळखून आपल्याला प्रत्येक व्यायाम प्रकार करायचा आहे, प्रत्येक योगासने करायची आहेत.
तर ती योगासने, सूर्यनमस्कार, प्राणायाम, आपल्या शरीराला कोणते प्राणायाम योग्य आहेत ते प्राणायाम ओळखून तसं प्राणायाम आपल्याला करायचे आहेत. तर असे चालण्यासोबत योग्य आहार, शरीराला ताकद देणारे व्यायाम जसे सूर्यनमस्कार, वेगवेगळे आसने, प्राणायाम हे आपण नक्की समाविष्ट करायला हवेत. तर असे रुटीन रोज सात दिवस करा. तुमच्या शरीरात तुम्हाला कोणकोणते बदल दिसतात हे नक्की कमेंट करा. तुमचे वजन सात दिवसात किती कमी झाले हे देखील कमेंट करा. आणखी कोणत्या नवीन विषयांवर तुम्हाला व्हिडिओ हवेत त्या विषयांवर देखील आपण नक्की व्हिडिओ बनवू. आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला नक्की उपयुक्त ठरेल आणि तुमचे वजन कमी व्हायला नक्की मदत करेल. तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, स्वतःची काळजी घ्या आणि योग करा. हरिओम.